चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अतिशय सोपी इंग्लिशची वाक्य बघणार आहोत, जी तुम्हाला दररोजच्या संभाषणासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहेत. पहिलं वाक्य आहे, ती माझ्या वयाची आहे. She is of my age. बघा, तीसाठी या ठिकाणी आपण शीचा वापर केलेला आहे आणि माझ्यासाठी या ठिकाणी आपण मायचा वापर केलेला आहे. वय यासाठी आपण एजचा वापर केलेला आहे आणि आहेसाठी आपण इजचा वापर केलेला आहे. ती माझ्या वयाची आहे. She is of my age. दुसरं वाक्य आहे, कोणालाही माहीत नाही. आता माहितीसाठी आपण या ठिकाणी नोचा वापर करत असतो. कोणालाही म्हणजे नो वन, तर वाक्य होईल नो वन नोज. कोणालाही माहीत नाही. मी हे तुमच्यासाठी केले. बघा, केले हा जो क्रियापद आहे तो इंग्लिशमध्ये आपण या ठिकाणी डीड म्हणून वापरलेला आहे. मीसाठी या ठिकाणी आपण आयचा वापर केलेला आहे. मी हे तुमच्यासाठी केले आणि तुमच्यासाठी आपण फॉर यूचा वापर या ठिकाणी आपण इंग्रजीमध्ये केलेला आहे. मी हे तुमच्यासाठी केले. I did it for you. केले म्हणजे डीड. पुढचं वाक्य आहे, हे सोपे आहे. असं जर तुम्हाला इंग्लिशमध्ये म्हणायचं आहे तर अतिशय सोपं आहे. It is easy. हे सोपे आहे. हेसाठी आपण इटचा वापर केलेला आहे, सोपेसाठी आपण इझीचा वापर केलेला आहे आणि आहेसाठी आपण इज वापरत असतो. म्हणजे वाक्य it is easy असे होईल. पुढचं वाक्य आहे, मी हे त्याच्याकडून ऐकले. मीसाठी आपण या ठिकाणी आयचा वापर केलेला आहे. त्याच्याकडूनसाठी आपण या ठिकाणी वापरलेला आहे फ्रॉम हिम आणि ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी वापरलेला आहे हर्ड. मी हे त्याच्याकडून ऐकले. I heard it from him. तर हे वाक्य तुम्हाला समजले असतीलच. नक्की ह्याचा वापर तुम्हाला दररोजच्या संभाषणासाठी करता येईल. धन्यवाद.